प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा मेच्या भागामध्ये चिडलेला सागर सांगत असतो, सावनी आता मी गप्प बसणार नाही, आत्ताच्या आत्ता मी पोलिसांना कॉल करतो आहे. त्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा ऐका ना, पप्पा तुम्ही शांत व्हा ना, प्लीज तुम्ही पोलिसांना कॉल करू नका. यावरती सावनी म्हणते, ऐक ना सागर, म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये बरीचशी माणसं आहेत पण माझ्या आयुष्यामध्ये फक्त आदी आहे आणि आदीला फक्त मी आहे. तू जर का मला जेलमध्ये पाठवलंस तर आदीचं कसं होईल? यावरती सागर म्हणतो, त्याची काळजी तू करू नकोस, आदीसाठी मी भक्कमपणे उभा आहे, आदीची फॅमिली आदीच्या बाजूने आहे, पण तुला तुला मात्र मी शिक्षा देणारच, तुला जेलमध्ये पोहोचवून राहणार म्हणजे राहणारच. यावरती आदी म्हणतो, पप्पा ऐका ना माझं. यावरती सागर म्हणतो, आदी या वेळेला मी गप्प बसणार नाही, काहीही झालं तरी तरी मी अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार आहे, मी सावनीला यावेळेला पोलिसांच्या ताब्यात देऊनच राहणार. त्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा तुम्ही ना सावनी मम्माला नाही तुम्ही जेलमध्ये पाठवणार, तुम्ही मला जेलमध्ये पाठवणार आहात. यावरती सागर म्हणतो, काय काय बडबडतोस तू? यावरती आदित्य म्हणतो, हो, कारण ती कार मी चालवत होतो, कार मी चालवत होतो, मी कार चालवायला शिकत होतो, पण हे असं काही घडेल मला वाटलं नव्हतं. मी कार चालवत असताना मुक्ताच्या आईला मी धडकलो आणि हे सगळं मी केलंय, पण पप्पा मला पोलीस स्टेशनला जायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, का सांगितलंस तू हे सगळं? म्हणजे मी तुला हे लपवून ठेवायला सांगितलं होतं ना, तुला हे सगळं सांगायची काहीही गरज नव्हती. सागर, अरे म्हणूनच तुझ्यापासून आम्ही हे सत्य लपवलं, आदीकडून ही चूक झालेली आहे. तुला कळतंय का सागर, आपल्या आदीला वाचवण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. यावरती सागर चिडतो आणि काय तू कार चालवत होतास, तुला कार दिली तरी कुणी? अठरा वर्षाचा होईपर्यंत तू कार चालवायची नाही, तुला माहित नाहीये का? अरे अठरा वर्षाचा होईपर्यंत स्टेअरिंगला हात जरी लावलास ना तरी बघ. असं म्हणत आता मात्र खूप सागर चिडतो आणि तुला कार कुणी दिली? त्यावरती आता इकडे सावनीला तो म्हणतो, ही सगळी तुमची चुकी आहे, त्याला एकतर कार दिलीत, बर्थडे गिफ्ट म्हणून त्याला कार द्यायची काय गरज होती? एक तर त्याला कार गिफ्ट दिलीत, त्यानंतर त्याला चालवायची परवानगी दिलीत, हा सगळा तुमचा दोष आहे. अठरा वर्षाच्या वय होईपर्यंत जर तू स्टेअरिंगला हात लावलास ना तर गाठ माझ्याशी आहे आधी. असं म्हणत सागर चिडतो, आधीला सुद्धा खूप ओरडतो, सावनीला पण ओरडतो की ही सगळी तुझी आणि हर्षची चुकी आहे. त्यावरती आदित्य म्हणतो, पप्पा मी चुकलो, पण आत्ता तरी तुम्ही मला वाचवाल का? त्यावरती सागर म्हणतो, कोण ड्रायव्हर तुझ्यासोबत, बोलव त्याला. असं म्हणत ड्रायव्हरला बोलवलं तर ड्रायव्हरला सागर एक थोबाडीत देतो आणि म्हणतो, काय रे तुला कळत नाही का की अठरा वर्षाचे मुलं होईपर्यंत त्यांना गाडी द्यायची नसते आणि मूर्खा तू त्याला गाडी चालवायला दिलीस? यावरती ड्रायव्हर म्हणतो, मी नको म्हटलं होतं पण त्यांनी काही ऐकलं नाही, सॉरी. यावरती सागर म्हणतो, सॉरी म्हणून होतं काय, तुमच्याच विरुद्ध कंप्लेंट करतो की तुम्ही इतक्या छोट्या मुलाला गाडी चालवायला दिलीत. असं म्हणत सागर त्याच्या अजून एक थोबाडीत देतो आणि तो म्हणतो, सॉरी सर सॉरी, मला माफ करा. असं म्हणत तो आता तिकडून निघून जातो.
तो निघून गेल्यावरती मग मात्र आधी म्हणतो, पप्पा मला जेलमध्ये नाही जायचंय, पप्पा तुम्हीच मला या सगळ्यामधून वाचवू शकता, पप्पा खरंच मला माफ करा असं म्हणत आधी आता सागरच्या जवळ येतो, त्याची माफी मागायला लागतो आणि मग मात्र सागर त्याला मिठीत घेतो. सागर त्याला मिठीत घेतो त्याच वेळेला सावनी पण येऊन त्याच्या समोर आता उभी राहते आणि त्याच वेळेला आता तिघ जण एकमेकांच्या सोबत असतात. आधीला मिठीत घेतलेला सागर, सागरच्या मिठीत असलेल्या आधीच्या डोक्यावर डोकं ठेवून सावनी असं तिघांचं दृश्य पाहत हर्ष तिकडे येतो आणि जोराजोरात टाळ्या वाजवायला लागतो. वा सावनी वा, मला नव्हतं वाटलं की माझ्या ॲब्सेन्समध्ये तू हे असे धंदे करत असशील म्हणून, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमची फॅमिली रियुनियन बघायला मी इकडे आलेलो नाहीये. यावरती सागर म्हणतो, खबरदार हर्ष, काहीही संशय घेऊ नकोस, मी फक्त माझ्या मुलासाठी आलेलो आहे, सावनीमध्ये माझा काडी मात्र इंटरेस्ट नाहीये असं म्हणत हर्षला चांगलं सुनावून तो आदित्यला तू काळजी करू नकोस, मी काहीतरी करेन असं म्हणत तिकडून निघून जातो आणि सांगतो, तू शांत राहा, सगळं ठीक होईल, तुला मी कधी कधी पोलिसामध्ये जाऊ देणार नाही असं म्हणत आधीच्या डोक्यावरून हात फिरवत सागर आता घरी यायला निघतो. घरी वेगळाच तमाशा असतो. मुक्ताने इकडे आता स्वाती आणि इंद्राला सांगितलेलं असतं की कार्तिकने ऍक्सिडेंट घडवून आणलाय आणि दोघी विश्वास ठेवायला तयारच नसतात. तोपर्यंत तिकडे सागर येतो आणि इंद्रा म्हणत असते, तुला ना दरवेळेला दरवेळेला माझ्या ना जावयावरतीच तुला आवाज वाढवायचा असतो किंवा जावयाची चुकी दाखवायची असते. यावरती सागर येतो. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही मला सांगा ना, तुम्हीच मला सांगितलं होतं ना की कार्तिकने गाडीने उडवलं म्हणून, काय आहे बोला, तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज सापडलंय ना, तुम्ही सांगा आईंना, मी सांगते ते खरं आहे. यावरती सागर म्हणतो, सॉरी मुक्ता, म्हणजे माझ्याकडूनच चूक झाली होती, माझ्याकडून समजून घ्यायला चूक झाली होती. या सगळ्यामध्ये खरं सांगायचं तर कार्तिकची चूक नव्हती, चूक न वेगळीच कुणाची तरी होती, मी समजून घ्यायला चुकलो असं म्हणत आता सागर मुक्ताला सत्य परिस्थिती न सांगता अर्ध सत्य सांगतो. मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो की सकाळी तर याने सांगितलं की कार्तिकने कारने उडवलंय, आता काय झालं. तोपर्यंत हर्ष सांगत असतो, वा सावनी वा, काय चाललंय तुझं हे. सावनी म्हणते, आधी बाळा तू वरती जा बरं, तू वरती जा असं म्हणत ती आधीला वरती पाठवते. लगेच हर्षचा नूर बदलतो आणि म्हणतो, सावनी म्हणजे तू न खरंच कपटी बाई आहेस बरं का, या सगळ्यामध्ये सिच्युएशनचा फायदा करून घेत आपल्या मुलाचा पण वापर करतेस. सावनी म्हणते, जगाला अख्ख्या असं वाटतं की मी माझ्या मुलाचा वापर करते आहे, पण खरं सांगू का, ज्या वेळेला मला कळलं ना की आधीच्या हातून ऍक्सिडेंट झालाय, मी जबरदस्त घाबरले होते, पण दुसऱ्या क्षणापर्यंतच घाबरले जोपर्यंत मला कळालं होतं की हा ऍक्सिडेंट मुक्ताच्या आईचा झालेला आहे. त्यामुळे मुक्ताच्या आईचा ऍक्सिडेंट झाल्यावरती लगेच माझ्यामधली कपटी सावनी जागी झाली, मला लगेच संधी मिळाली मुक्ता आणि सागरला दूर करायला. मला माहितीये किती काही झालं ना तरी सागर आपल्या मुलाला अजिबात जेलमध्ये पाठवणार नाही आणि ज्या वेळेला मुक्ताला समजेल ना की सागरच्या मुलाने आदीने तिच्या आईला तिच्या आईला उडवलेलं आहे आणि सागर काहीच करत नाही मुलाच्या विरुद्ध, तेव्हा सागर आणि मुक्ता यांच्यामध्ये दुरावा येणारच. त्यामुळे या सिच्युएशनचा फायदा घेण्याचं मी ठरवलं आणि त्याचसाठी हा सगळा ड्रामा करून आणला. यावरती लगेचच इकडे हर्ष म्हणतो, वा सावनी, म्हणजे तुझ्या इतकी कपटी बाई ना शंभर कपटी बायका गेल्या असतील तेव्हा तू जन्माला आली असशील. यावरती सावनी सांगते, आता बघच तू मी कसा आदित्यचा वापर करून मुक्ता आणि सागर या दोघांनाही कायमचं वेगळं करते. असं म्हणत आता इकडे सावनी खूप मोठा प्लॅन करत असते. ती सांगत असते, काहीही झालं तरी मुक्ता तिच्या आईला न्याय मिळवण्यासाठी धडपडणार आणि काहीही झालं तरी सागर काही आदित्यला जेलमध्ये जाऊ देणार नाही आणि जेलमध्ये जाऊन येण्यासाठी तो आता आदित्यला वाचवणार. पण ज्या वेळेला मुक्ताला समजेल ना की आधीने हे सगळं केलंय आणि सागर त्याला वाचवतोय, आईला न्याय मिळवून देत नाही, त्यावेळेला ती सागरला सोडून जाणार. असं म्हणत आता मात्र हर्ष म्हणतो, पण मुक्तापर्यंत ही पोचणार कशी बातमी? सावनी म्हणते, मग मी कशाला आहे, मी आहे ना, माझ्यातर्फे ही बातमी आता तिच्या त्याच्यापर्यंत पोहोचणारच आहे. तोपर्यंत इकडे आता इंद्रा म्हणते, बघितलंस हिला ना काहीही झालं तरी कार्तिकलाच दोष द्यायची आता हिला सवय बसलेली आहे. बघितलंस सागऱ्या, तुझी बायको कशी आहे ते. यावरती स्वाती म्हणते, मला आधीपासून माहिती होतं की काही झालं तरी कार्तिक असं काही करणार नाहीये. यावरती सागर म्हणतो, दोष त्यांचा नाहीये, दोष माझा आहे, मीच त्यांना बातमी सांगितली ना. इंद्रा म्हणते, हो रे हो, म्हणजे बायकोची इतकी बाजू घ्यायची ना की त्याला काही लिमिटच नाहीये. बघ सगळा दोष तुझा, तुझी बायको धुतल्या जाणार की स्वच्छ नाही का, असं म्हणत इंद्रा स्वातीला आणि आता इकडे दोघी जणी स्वाती आणि इंद्रा मिळून मुक्ताला टोमणे मारतात, तिकडून निघून जातात. त्यानंतर मग मात्र सागर म्हणतो, सॉरी, म्हणजे मला माफ करा, माझ्या न ऐकण्यामध्ये बघण्यामध्ये काहीतरी चूक झाली आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सॉरी का म्हणताय, गैरसमज नक्कीच होऊ शकतो, तुम्ही उगाच सॉरी म्हणून स्वतःला गिल्ट देऊ नका. हे बघा, तुमचा गैरसमज होऊ शकतो, पण जर का जर का कार्तिकने नाही ना उडवलं तर कुणी उडवलं असेल कारने? यावरती सागर म्हणतो, मला काही कळतच नाहीये की नक्की हे काय घडलंय ते, पण आपण शोध मोहीम घेऊ. मुक्ता म्हणते, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, तुम्ही नक्की त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचाल. असं म्हणत असताना तिकडे आता सई येते आणि मुक्ताई, तुला न माधवी आज्जू बोलवत आहे, माधवी आज्जूला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे, तू येतेस का? यावरती मुक्ता म्हणते, सागर आपण नंतर बोलूया, आई काय म्हणते हे मला जाणून घ्यायला पाहिजे, म्हणून मुक्ता घरी निघून जाते. मुक्ता गोखल्यांच्या घरी गेल्यावरती सागर खूप अस्वस्थ असतो, काय करू, कशी सिच्युएशन हँडल करू, या सगळ्यामध्ये मुक्ताला सांगू नको सांगू, सागरच्या मनामध्ये खूप मोठं युद्ध चालू असतं.
तोपर्यंत इकडे सावनी मोबाईलवरती बोलत असताना ती कुणाशी तरी गप्पा मारत असते. तितक्यात चिडलेला कार्तिक तिकडे येतो. काय चाललंय सावनी तुझं? म्हणजे या प्रकरणामध्ये मला का अडकवत आहेस तू? सावनी म्हणते कोणतं प्रकरण आणि मी का तुला अडकवेन? यावरती कार्तिक म्हणतो वेळ घेऊन पेडगावला जाऊ नकोस, मला सगळं समजलेलं आहे. म्हणजे मला स्वातीचा कॉल आला होता, स्वातीचा कॉल आला होता की त्या माधवीच्या ऍक्सिडेंटमध्ये सागरने मला इन्व्हॉल्व केलंय. सागर सांगत होता की मी ऍक्सिडेंट घडवून आणलेला आहे. काय चाललंय हे सगळं? म्हणजे जे मी केलं होतं मागच्या वेळेला त्याच्याबद्दल तो बोलला ठीक आहे, पण तो आत्ता माझ्यावरती खोटे आरोप का करतोय, का करतोय ते असं? यावरती सावनी म्हणते तो विषय सोडून दे, या सगळ्या प्रकरणातून तुला बाहेर काढायची जबाबदारी माझी. मी या सगळ्या प्रकरणातून तुला बाहेर काढणार आहे म्हणजे काढणार आहे, त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस. यावरती इकडे आता कार्तिक म्हणतो पण झालंय तरी काय असं? सावनी म्हणते मी तुला म्हटलं ना तू टेन्शन घेऊ नकोस, या प्रकरणामध्ये तू अडकणार नाहीस, सागर तुला काहीही करू शकणार नाही. असं म्हणत सावनी आता शुअरली त्याला सांगत असते की काही होणार नाही. तोपर्यंत इकडे आता सागर बाहेर येतो आणि विचार करतो काय करू, म्हणजे मुक्ताला खरं सांगू का? जर मी मुक्ताला खरं सांगितलं तर मुक्ता आदित्यला काय करेल? आदित्यला नक्कीच शिक्षा करेल ती, आणि मग आदित्यला बालसुधारगृहामध्ये जावं लागेल का? नाही नाही, मी मुक्तापर्यंत हे सत्य पोहोचूच देऊ शकत नाही, कारण मुक्ताला सत्य कळलं तर आधी बालसुधारगृहात जाईल आणि हे मला जमणार नाही. आतापर्यंत लहान मुलाने खूप खूप त्रास सहन केलाय, त्याच्या आयुष्याला म्हणजे खूप एक वेगळंच वळण लागले. पहिल्यापासून त्याच्या आयुष्यामध्ये वेगळं वेगळं संकट येत आहेत. आता नाही, आता माझ्या आधीच्या आयुष्यामध्ये येणारं प्रत्येक संकट मला सावरून धरायला पाहिजे. मी मुक्ताला सत्य सांगू शकत नाही, पण मी मुक्ताला सत्य न सांगून तिचा पण विश्वासघात करतोय का? म्हणजे तिच्या पण मी काहीतरी चुकीचं करतोय सोबत, म्हणजे मला तिला सत्य सांगायला पण पाहिजे. तिच्या आईच्या ऍक्सिडेंटचा प्रश्न आहे, तिला सत्य न सांगता जर मी आधीची बाजू घेतली तर मी मुक्ताला दुखावल्यासारखं होईल ना? पण काय करू, आधीला पण जेलमध्ये नाही पाठवू शकत मी, एवढासा पोरगा आहे तो, चुकून झालं हे त्याच्याकडून सगळं, आणि ते सगळं त्याची नाही तर सावनीची चुकी आहे. तिने त्याला अवाच्या सव्वा लाडवून ठेवलं, नको ते हातामध्ये कार दिली, त्या मुलाची चुकी नसताना मी त्याला जेलमध्ये नाही पाठवू शकत. सागरच्या मनामध्ये हे सगळं द्वंद्व चालू असतं, काय करावं काय करू नये त्याला काहीच कळत नसतं. तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता येते आणि म्हणते सागर काय झालं, तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका. म्हणजे कसं आहे ना, आरोपी मिळायचा तो मिळेल, पण मला तुमचीच चिंता वाटायला लागलेली आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये इतकं टेन्शन घेऊ नका. मला न खरंच तुमच्याबद्दल आता खूप आदर वाटायला लागलेला आहे. म्हणजे त्यावेळेचा एक सागर होता जो माझ्या आईला उलटसुलट उलटसुलट किती किती काहीतरी बोलायचा. माझ्या आईबद्दल नको नको ते बोलण्याला सागर आज माझ्या आईचा जो दोषी आहे त्याला शोधण्यासाठी इतकं जंगजंग पछाडतोय. म्हणजे मीच नाही हं, मिहीर, मिहिका, बाबा हे सगळेच जण बोलत होते की खरंच सागर खूप बदलले आणि आईला तर खात्री आहे आईला तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास बसलेला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही तिला न्याय मिळवून द्याल, तिचा जो गुन्हेगार आहे ना त्याला शोधून काढाल आणि आम्हाला सगळ्यांना ही खात्री आहे. खरंच सागर, तुमच्यावरती आमचा सगळ्यांचा खूप विश्वास आहे, पण खरं तर मला तुमची काळजी वाटते. इतका सिच्युएशनचा लोड तुम्ही स्वतःवरती घेऊ नका, सगळं ठीक होईल. यावरती सागर विचार करतो, मी किती चुकीचा विचार करतो आहे, म्हणजे मुक्तापासून सत्य लपवून खरंच मी खूप मोठी चूक करतोय का? या माझ्यावरती इतका विश्वास ठेवतायत, इतका विश्वास ठेवतायत, पण त्या विश्वासाचा मी पात्र नाही. ज्या वेळेला त्यांना समजेल की मी त्यांच्या विश्वासाला पात्र नाही त्यावेळेला त्या कोणती ॲक्शन घेतील, त्या खरंच पुन्हा मला सोडून जातील. नाही नाही, पुन्हा पुन्हा त्यांचं न हे असं दुखावणं मला नको आहे. पुन्हा पुन्हा मी त्यांना नाही दुखावू शकत. मला त्यांना खरं सांगायला पाहिजे, पण मी खरं सांगितलं तर त्यांच्या मनामध्ये इतका राग आहे त्या माणसाबद्दल की त्या काहीही करू शकतात. मुक्ता सांगते, एकदा का जर तो माणूस सापडला ना तर मला माहिती आहे तुम्ही त्याला अजिबात सोडणार नाही. म्हणजे त्याने आईला कारने डॅश केलं, थांबायचं तरी, पाहायचं तरी तिला काय मदत हवे का, तर मला इतकं काही वाटलं नसतं, पण तो माणूस पळून गेला चक्क. सागर, अशा माणसाला इतकी मोठ्यातली मोठी शिक्षा ही झालीच पाहिजे, असं म्हणत मुक्ता त्या माणसाविषयी इतकं रागारागाने बोलत असते. मग सागरची हिंमत पुन्हा डाऊन होते की आपण सांगावं की न सांगावं, आधीचं आयुष्य पणाला लागेल, पण न सांगून मुक्ताला पण दुखावलं जाईल, इतका त्यांच्या घरचे माझ्यावरती विश्वास दाखवत आहेत. आता सागरला काय करावं काय करू नये खरंच काही कळत नसतं. या सिच्युएशनमध्ये तो पूर्णपणे अडकलेला असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, कसं आहे ना, C C T V footage सापडलं ना एकदा की सगळं काही ठीक होईल. सागर म्हणतो, C C T V footage? कसलं C C T V footage? Mukta सांगते, म्हणजे ज्या दुकानाच्या समोर आईचा ॲक्सिडेंट झाला ना त्या दुकानाच्या समोर तिथे एक C C T V footage म्हणजे C C T V camera आहे आणि तो दुकानदार मला C C T V footage देणार आहे. तो थोड्याच वेळात C C T V footage मला पाठवेल आणि मग ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला क्लिअर होईल की कुणी ॲक्सिडेंट घडवलाय. सागर म्हणतो, त्या दुकानदाराचा मला नंबर द्या. यावरती मुक्ता म्हणते, नंबर? कशाला नंबर? माझं त्याच्याशी बोलणं झालेलं आहे, तो C C T V footage पाठवून देणार आहे, तुम्ही नंबर घेऊन काय करणार? सागर म्हणतो, काही नाही, मी बोलेन. मुक्ता म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला चिंता वाटते, पण इतकी काळजी करू नका, C C T V footage हातात आलं ना की सगळं काही आपल्याला समजेल. आता मात्र सागरने तो सी सी टी व्ही फुटेजवाल्याचा नंबर घेतलेला असतो आणि डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात, पण नियतीच्या मनामध्ये वेगळं असतं. आता नियती सागर आणि मुक्ता या दोघांना वेगळं करायला तयार नसते. या कोणत्याही सिच्युएशनमध्ये सागर मुक्तामध्ये गैरसमज होऊ देणार नसते. इकडे आता माधवीने सागरला भेटायला बोलवलं असतं आणि सागरराव, तुम्ही माझ्यासाठी इतकं काही करताय ना, खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, पण स्वतःची पण काळजी घ्या तुम्ही. मला माहिती आहे माझ्या गुन्हेगाराला तुम्ही काहीही करून शोधून काढाल, पण तरीसुद्धा या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा मिळेलच. तोपर्यंत सावनी आता इकडे सागरला कॉल करते.
सावनी सागरला कॉल करत असते. त्यावेळेला सागर म्हणत असतो, तुला कळतंय का ही सगळी सिच्युएशन किती महागात पडणार आहे ते? म्हणजे या तुझ्या मूर्खपणामुळे, तू आदित्यला गाडी दिल्यामुळे आदित्य गाडी शिकतोय नको त्या वयामध्ये आणि त्याने हे सगळं केलंय, हे ज्या वेळेला समोर येईल ना तेव्हा आदीला किती मोठा धक्का बसेल किंवा आदीला किती मोठं त्याचं आयुष्य सगळं पणाला लागेल, तुला कळतंय? यावरती सावनी म्हणते, माझी चूक काय आहे? यावरती सागर म्हणतो, तू आदित्यला गाडी चालवायला दिलीस आणि आदित्यमुळे ॲक्सिडेंट घडलाय. मुक्ता मागे येऊन उभी असते. मुक्ताने सगळं ऐकलेलं असतं. मुक्ताला आधीने ॲक्सिडेंट घडवलाय हे कळलेलं असतं, पण तरीसुद्धा मुक्ता खूप मोठा निर्णय घेणार असते. म्हणजे मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये दुरावा तर नाही, पण यामुळे प्रेम वाढणार असतं, कारण मुक्ता आदित्यच्या बाजूने निर्णय घेणार असते. आता मुक्ता काय निर्णय घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.